आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडी गावातील कापडदरा व गणेशनगर या परिसरात वन विभागाच्या हद्दीत तसेच स्थानिक शेतकऱ्यांच्या पडीक क्षेत्रात लहान वासरे मोकाट स्वरूपात सोडली जात आहेत. खायला पुरेसे अन्न न मिळाल्याने या वासरांचा मृत्यू होत असून काही वासरे कुत्र्यांच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. तसेच या परिसरात रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या चरांमध्ये मोठ्या प्रमाणात मेलेल्या कोंबड्या टाकल्या जात आहेत. ही वासरे आणि कोंबड्या मेल्यानंतर त्यांचा दुर्गंध वास येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना व स्थानिकांना सहन करावा लागत आहे. या प्रकाराला नक्की जबाबदार कोण व स्थानिकांच्या आरोग्याशी कोण खेळते आहे, असा सवाल स्थानिकांनी पंचनामाशी बोलताना व्यक्त केला. मोकाट सोडलेली वासरे मोकाट कुत्र्यांच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. मात्र शिल्लक राहिलेले वासरू कुत्र्यांनी न खाल्ल्याने त्याची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटत आहे, ज्याचा थेट परिणाम स्थानिकांच्या आरोग्यावरती होतो आहे. तसेच मोकाट कुत्र्यांना खायला काही न मिळाल्यानंतर ते स्थानिक शेतकऱ्यांच्या वासरांवरती, शेळ्यांवरती हल्ला चढवत आहेत. आधीच या परिसरात बिबट्याचे मोठ्या प्रमाणात वास्तव्य व वावर आहे. त्यात आलेले हे नवीन संकट यामुळे या परिसरातील शेतकरी व स्थानिक रहिवासी मेटाकुटीला आले आहेत. याबाबत प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विशाल कापडी व स्थानिक रहिवासी यांनी पंचनामाशी बोलताना केली.
शेतकऱ्यांचा शेती हा मुख्य व्यवसाय असून पण शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय आणि पोल्ट्रीचा व्यवसाय या ठिकाणी केला जातो. परंतु दूध व्यवसाय करणारे शेतकरी आपल्या गाईला झालेलं वासरं, त्याच्यापैकी असणारे गोरे हे असेच फॉरेस्टामध्ये सोडून दिले जातात. याचे या ठिकाणी उपासमार होऊन मर होण्याची शक्यता जास्त असते. संबंधित हे वासरांची जबाबदारी ज्या वावरात सोडलेल्या शेतकऱ्यांनी घ्यायची का वनविभागाने घ्यायची, ही मोठी शोकांतिकेचा विषय आहे. संबंधित शेतकऱ्यावरती या संदर्भात कारवाई झाली पाहिजे. आंबेगाव तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील जारकरवाडी हे अतिशय प्रगतशील गाव. या बा गावामध्ये स्थानिक शेतकरी हे शेती व्यवसायाबरोबर कुक्कुटपालन आणि पशुपालन हे केलं जातं. पशुपालन करणारे जे स्थानिक शेतकरी आहे ते स्थानिक शेतकरी या ठिकाणी आपल्या गाईला झालेले वासरे ही लहान वासरे फॉरेस्टामध्ये मोकाट सोडून दे दिले जातात. त्याचप्रमाणे कुक्कुटपालन करणारे ही जे कुक्कुट पोल्ट्री व्यवसाय आहे, हे पोल्ट्री व्यवसाय आपले मेलेल्या कोंबड्या ह्या फॉरेस्टाच्या हद्दीमध्ये रस्त्याच्या कडेला या ठिकाणी टाकून दिले जातात.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.